नमस्कार, मी भाऊ कुलकर्णी, विठ्ठल मंदिर लिंडहर्स्ट newjersey येथे आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. गे गेल्या वर्षीप्रमाणेच आपली यावर्षी पण विठ्ठलाची वारी मोठ्या प्रमाणात करायचं ठरलेलं आहे. परवा एकोणतीस जूनला वारीचा प्रारंभ होईल आणि सतरा जुलैला वारीची सांगता होते आणि मध्ये तेरा जुलैला एडिसन येथे आपण गोल रिंगण नावाचा आपला जो कार्यक्रम असतो तो करू. त्या सर्व गोष्टींचं आज तुम्हाला आमंत्रण देत आहे. अधिक माहितीसाठी नक्कीच five five one two four one three five one nine वर व्हॉट्सॲप मेसेज पाठवा किंवा नमस्ते ॲट विठ्ठल मंदिर यू एस डॉट ऑर्ग वरती ईमेल पाठवा. यावर्षी आपलं विशेष नशीब आहे, देहूहून तुकाराम महाराजांच्या मंदिरातून आपल्यासाठी यावेळेला खास पादुका आलेल्या आहेत आणि त्या पादुका तुम्हाला आता दर्शन देतो. या पादुकांचं पूजा करून आपण वारी सुरू करू आणि या पादुकांच्या पूजनानेच वारीची समाप्ती करू. तेव्हा सर्वजण नक्की या. माहिती परत एकदा सांगतो, five five one two four one three five one nine यावर व्हॉट्सॲप मेसेज पाठवा, म्हणजे आम्ही तुम्हाला वारीच्या कार्यक्रमात सहभागी करू शकू. जय हरी विठ्ठल.